नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयावर आपण आज अभ्यास करणार आहोत. विषय खूप सोपा आहे, पण समजण्यास थोडंसं अवघड जातं, कारण की ज्यावेळेस तुम्ही वाक्यरचना बनवता त्याच्यामध्ये जे क्रियापद किंवा टू बीचं रूप हे नेहमी काय करतात, कर्त्याच्या वचनानुसार वापरतात. म्हणजे सपोज दोन वाक्य आले, काय इथं एक वाक्य आणि हे वाक्य कशाने तरी जोडलेलं आहे, राईट. मग इथं जो कर्ता येतो आणि इथं जो कर्ता येतो आणि ह्याला अनुसरून तुम्हाला इथं काय वापरायचंय, टू बी स्वरूप, म्हणजे am, is, are, was, were काय असेल ते टू बीचे रूप तुम्हाला वापरायचे किंवा क्रियापद वापरायचंय. मग ते कसं वापरायचं, एक वचने वापरायचंय का अनेक वचने वापरायचंय? मग हाच गोंधळ ह्या सेशन मधून तुमचा क्लिअर होणार आहे. लेक्चर शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येईल. ह्याचे काही नियम आहे, हे नियम तुम्हाला मी इथं तुम्ही पहा, ते तुम्हाला समजावणार आहे. वाटलंच तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते नियम लिहून घ्या. ओके, बघा, पहिला जो नियम आहे, हा जो कन्सेप्ट आहे तुमचा agreement of the verb with subject. काय? Agreement of the verb with subject म्हणजेच जसं तुमचा कर्ता असेल वाक्यामध्ये त्यानुसार तुमची काय असणार, टू बीची रूप असणार. बघा, पहिला कर्ता काय, बघा पहिला नियम आहे दोन किंवा दोन पेक्षा अधिक एकवचनी कर्ते. बघा लक्षात घ्या, दोन किंवा दोन पेक्षा काय एकवचनी कर्ते कशाने जोडलेत, नीदर नॉर किंवा ईदर ऑर. मग असतील तर वाक्यात एकवचनीच क्रियापद वापरावे. काय? वाक्यात एकवचनीच क्रियापद वापरावे. बघा, दोन किंवा दोन पेक्षा जास्त एकवचनी कर्ते जर वाक्यात असतील किंवा त्याने हा एकवचनी कर्ते ईदर ऑर किंवा नीदर नॉर ह्यांनी जोडलेले असतील तर त्या वाक्यात एकवचनी तुम्हाला क्रियापद वापरते वापरायचे. बघा, for example, either Priya or Riya. बघा, एकवचनी एकवचनी, बरोबर. मग आता तुम्हाला इथं पुढं टू बी स्वरूप काय घ्यायचंय, Riya is the captain of the team, is the captain of the team. आता हे कसं आलं बघा, Either Priya or Riya is the captain of team. आता ह्याचा अर्थ आधी समजून घ्या. ईदर ऑरचा अर्थ काय? हा किंवा तो, ही किंवा ती. म्हणजे एक तर ही असू शकते किंवा एक तर ही असू शकते. मग ते काय आहे तुमचं? एकवचनी. म्हणून इथं तुम्हाला काय वापरायचंय? Is, to be स्वरूप. आणि क्रियापद असेल तर ते एकवचनी. आलं लक्षात? आता इथं काळ चेंज झाला तर काय होईल? वॉज. Have has असेल तर तुम्ही इथं हॅज घेणार, बरोबर? आलं लक्षात? तसं हे तुम्हाला इथं चेंजेस करायचे, लक्षात घ्या पहिला नियम. त्याच्यानंतर आहे पहिली दुसरी वाक्यरचना पहा. Neither my uncle nor his daughter daughter arrives here. बघा इथं मी फक्त काय घेतलंय? क्रियापद. इथं क्रियापदाला काय आलंय? एस किंवा एस, म्हणजे सिम्पल प्रेझेंट tense आहे. आणि सिम्पल प्रेझेंट tense मध्ये एस एस हे कुठं लागतं? जेव्हा तुमचा कर्ता हा एकवचनी असतो त्यावेळेस. बघा, neither my uncle nor his daughter arrives here, म्हणजेच आधी नीदर नॉरचा अर्थ समजून घ्या. तो पण नाही आणि ती पण नाही, म्हणजेच अंकल पण आले नाही आणि त्यांची मुलगी पण आली नाही, म्हणजे दोघींपैकी कोणीच आलं नाही. मग एकतर हे पण आले नाहीत आणि हे पण आले नाही, मग त्याच्यामुळे ते कोणासाठी वापरले? एका व्यक्तीसाठी. म्हणून इथं काय ना हे तुमचं टू बी रूप एकवचनी. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतरचा दुसरा नियम पहा, त्याच्यातच पहा, त्याच्यातच आता ह्याच्यामध्येच काय की परंतु नॉर आणि ऑर नंतर काय, परंतु ऑर किंवा नॉर नंतर जोडलेले कर्ते जेव्हा वेगवेगळ्या वचनाचे असतील, काय आता फक्त नॉर आणि ऑर ने जोडलेले कर्ते जेव्हा हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या वचनाचे, म्हणजेच सिंग्युलर असेल काही प्लुरल असतील, म्हणजे सिंग्युलर किंवा प्लुरल वेगवेगळ्या वचनाचे असतील तर तेव्हा क्रियापद काय वापरायचे तुम्हाला? वचनाचे असतील तर टू बीचं रूप किंवा क्रियापद हे काय असणार तुमचं? अनेक वचनी असणार. बघा फॉर एक्झाम्पल बघा फॉर एक्झाम्पल Neither Rajan nor his family members were present. बघा, पहिल्या नियमात आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे बघा. ह्याच्यामध्ये काय सांगितलंय, कर्ते जेव्हा वेगवेगळ्या वचनाचे असतील. आता कर्ते बघा, ह्याच्यामध्ये काय राजन आणि ही his family members हे वेगवेगळ्या वचनाचे आहेत. आता इथं काय आहे तुमचं मेंबर्स म्हणजे अनेक आलेत आणि इथं काय आले सिंग्युलर, बरोबर. मग वेगवेगळ्या वचनाचे असतील तर मग तुम्हाला गृहीत काय धरायचंय, हितला जो कर्ता आहे म्हणजे ह्याचा जर तो असेल तेच इथं तुम्हाला काय करायचंय, टू बीचं रूप घ्यायचंय. इथं जर एक वचन असेल तर मग इथं पण तुम्हाला टू बीचं एक वचन घ्यायचंय आणि इथं जर ते अनेक वचन असेल तर इथं पण तुम्हाला अनेक वचन टू बीचं रूप घ्यायचंय, हे लक्षात ठेवा. ओके, बघा पुढचं आपण पाहूया एक्झाम्पल. बघा पुढचं एक्झाम्पल पण तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे नियम मी तुम्हाला एकदम स्लो मध्ये शिकवतोय का की तुमच्या लक्षात यावं कारण की चुका होऊ नयेत, कारण की हे तर खूप महत्वाचं आहे. Either teacher or students, बघा हे अनेक आलं, आर टू बी रिवॉर्डेड. इथं अनेक वचन आले म्हणून ह्याच्यानुसारच आपण घ्यायचं काय आर. ओके, खूप सोपं आहे. आता ह्याच्यानंतर आहे तुमचा नियम नंबर दोन, हे लक्षात आलं तुमच्या? बघा खूप सोपं आहे, थोडंसं तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल आणि हे जर प्रॅक्टिस केली तर तो लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, दोन नंबरचा आहे समूहवाचक नामाच्या पुढे नेहमी एकवचनी क्रियापद वापरतात. समूहवाचक नाम म्हणजे काय? तुम्हाला नामाचे प्रकार माहिती आहेत, पाच आहेत. मग त्याच्यातलं एक आहे तुमचं कलेक्टिव्ह नाउन. कलेक्टिव्ह नाउन म्हणजेच तुमचं समूहवाचक, समूहवाचक नाम. आता समूह म्हणलं तर काय, ग्रुप. बघा हा एक ग्रुप आहे पण त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत. पण जेव्हा तुम्ही एखादं फॉर एक्झाम्पल बघा तुम्हाला घेतो टीम. आता तुमच्या एका टीममध्ये चार पाच सहा लोक असू शकतात, पण ज्यावेळेस तुम्ही बोलता की माय टीम, त्याच्या पुढे तुम्हाला इज वापरायचंय का वॉज वापरायचं, सॉरी is वापरायचंय का आर वापरायचंय, म्हणजे टू बी स्वरूप प्रेझेंटमध्ये असेल तर, आणि पास्टमध्ये असेल तर वॉज वापरायचंय का वर वापरायचंय, हे कन्फ्युजन होतं ना. मग त्याच्यामुळे लक्षात ठेवा, कलेक्टिव्ह नाउन ज्यावेळेस असेल तेव्हा तुम्हाला, परंतु त्या वाक्यातील कल्पना कोणतेही एक घटक सूचित करत असेल तरच एक वचनी क्रियापद वापरतात. म्हणजे काय, आता इथं घटक काय दाखवतायत, हे मध्ये एका ग्रुपमध्ये किती एकच जण आहेत, सॉरी अनेक जण आहेत, पण त्याला तुम्ही दर्शवले कसं की एक ग्रुप आहे म्हणजे एक टीम आहे, म्हणून इथं तुम्हाला टू बी स्वरूप काय वापरायचंय, एक वचनी. ओके, ह्या लक्षात. माय टीम, कमिटी आलं, कमिटीमध्ये बरीच लोक असतात पण एकच कमिटी आहे ना. ज्यावेळेस तुम्ही बोलणार की ही कमिटी अशी अशी आहे, राईट, मग त्याच्या पुढे तुम्हाला टू बी स्वरूप हे एक वचनीच असणार किंवा क्रियापद हे तुमचं एक वचनीच असणार. आता परंतु ह्याच्यामध्ये काही ह्या कलेक्टिव्ह नाउन मध्ये काही जे वर्ड्स आहेत, म्हणजे काही जे शब्द आहेत, जसे की बघा पीपल, ह्याच्या पुढे नेहमी तुम्हाला टू बीचं रूप हे काय असणार, अनेक वचनी असणार. तुम्हाला पीपलच्या पुढं इज कधीच येणार नाही, तिथं काय येणार, आर, पीपल आर. त्याच्यानंतर आहे कॅटल, लाईव्ह स्टॉक, हे जे काही मोजके शब्द आहेत त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय, आर, पण ते दिसताना शब्द संबोधले जातात की ते कलेक्टिव्ह नाउन आहे. ओके, ह्या लक्षात दुसरा नियम. त्याच्यानंतर आहे पहा तिसरा नियम. तिसरा नियम म्हणजे ह्याचं कळलं तुम्हाला कलेक्टिव्ह नाउनचं. बघा तिसरा नियम आहे, जर दोन नामे, दोन नामे विथ किंवा अलॉंग विथ, बघा दोन नामे काय, दोन नाम जेव्हा विथ विथ किंवा अलॉंग विथ, अलॉंग विथ किंवा ॲज वेल ॲज ने या शब्दांनी जोडले असतील तर अशा वेळी प्रथम नामाच्या वचनाप्रमाणे क्रियापद वापरतात. म्हणजे प्रथम म्हणजे वाक्यातला जो प्रथम कर्ता आहे, म्हणजे सपोज हे वाक्य आहे इथं विथ न जोडले किंवा अलॉंग विथ न किंवा ॲज वेल ॲज ने, त्याच्यानंतर जे तुम्हाला टू बी जर वापरायचे ते वाक्यातलं जे प्रथम कर्ता आहे त्यानुसार तुम्हाला इथं वाक्यामध्ये टू बी स्वरूप घ्यायचे. पहा कसं, एक वचनी असेल तर एक वचनीच असावे, दुसरा कर्ता जर अनेक वचनी असेल तर सुद्धा एक वचनीच क्रियापद वापरावे. म्हणजे इथला जो कर्ता आहे अनेक वचनी जरी असला तरी तुम्हाला त्यानुसार नाही वापरायचं, जो प्रथम आहे त्यानुसारच तुम्हाला क्रियापद वापरायचं. जसं की बघा for example, the chief minister Chief Minister with his all ministers was given given special praise. Okay, म्हणजे तुम्हाला हा ह्या कर्त्यानुसार इथं टू बी स्वरूप घ्यायचंय. ओके, ह्या विथ नंतरच्या नाही. ओके, आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे honesty, honesty as well as honesty as well as virtues is found is learned man. बघा, honesty as well as virtues. आता हे तुमचं अनेक वचन आहे, पण ऑनेस्टी का एक वचन आहे, त्याच्यानुसार मग तुम्हाला इथं काय घ्यायचंय? टू बी स्वरूप. इज येईल, वाक्य जर पास्ट मध्ये असेल तर वॉज येईल, प्रेझेंट मध्ये असेल तर इज येईल, किंवा दुसरा कुठला काळ असेल जसं की सिम्पल प्रेझेंट tense असेल तर त्या क्रियापदाला एस किंवा एस येईल. ओके, परफेक्ट प्रेझेंट tense असेल तर हॅज येईल. ओके, आलं लक्षात? त्याच्यानंतरचं पहा. ओके, त्यानंतरची वाक्यरचना, सॉरी त्यानंतरचा नियम पहा, खूप सोपा आहे. हे लक्षात आलं तुमच्या, वाटलंच तर लिहून घ्या आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा तुमचे जे कोण असतील आजूबाजूचे जर महत्वाचे वाटत असेल तर शंभर टक्के शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता ह्याच्यानंतर आहे तुमचा चौथा नियम. हे शब्द लिहून देतो, हे पाठ करा. इच, आधीच्या नियमांमध्ये आपण ईदर ऑर पाहिला होता, पण ह्याच्यामध्ये फक्त ईदर आहे. Neither, no one, nothing, any, many, many a, लक्षात ठेवा. यानंतर नेहमीच एकवचनी क्रियापद वापरतात. काय? एकवचनी क्रियापद वापरतात. जसे की बघा, for example, either one of us, one of us has to. बघा इथं काय यायला पाहिजे होतं? हॅव, पण इथं काय आलंय? एकवचनी क्रियापद, has to complete this work. दुसरं पहा, neither of Neither of the two dresses suits me. आता इथं बघा, क्रियापदाला काय लागलंय? एस. एस एस कधी लागतं? ज्यावेळेस तुमचा कर्ता हा एक वचनी असतो त्यावेळेस. नीदर, आलं लक्षात? इथं तुम्हाला एक वचनी. नंतर पहा, each of the sisters, each of sisters has command over language, has command over language. Each of the sisters, ह्याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचं, ईच म्हणजे काय, बरेच जण आहेत, त्याच्यापैकी तुम्ही एकेकाला काय करता काउंट, म्हणून इथं काय आलं तुमचं एकवचनी क्रियापद. त्याच्यानंतर आहे everyone, everyone was rewarded for success. Okay, त्याच्यानंतर आहे पाच नंबरचं many a times, many a times one gets golden crown, golden crown. आलं लक्षात? त्यांच्यानंतर नेहमी तुम्हाला काय करायचंय, क्रियापदाचं पहिलं सॉरी एकवचनीच रूप घ्यायचंय. क्रियापद असेल तर त्याला एस एस, टू बीच रूप असेल तर एकवचनी. बघा ह्या नियमांमध्ये काय डाऊट्स असतील, काय का म्हणजे शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.